धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात कंटेनर अपघात, चालक जागीच ठार. विसरवाडी धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात आज भीषण अपघात झालाय. दर्ग्यापासून सुमारे तीन किलोमीटर पुढे हैदराबादहून अहमदाबादकडे जाणारा कंटेनर क्रमांक जी जे सत्तावीस टी टी बारा सत्याऐंशीचा ब्रेक फेल झाल्याने समोर चालणाऱ्या ट्रेलर क्रमांक एम एच चाळीस ए के चौऱ्याण्णव एक्कावन्नवर मागून जोरदार धडक दिली. या अपघातात कंटेनरवरील चालक महेंद्रसिंग शेखावत, वय अडतीस, राहणार शिखर, राजस्थान, हा कॅबिनमध्ये अडकून जागीच ठार झाला, तर क्लीनर विनोद कुमार जत दत्ताराम जाट, वय एकोणचाळीस, राहणार हनुमानगड, राजस्थान, याला किरकोळ दुखापत झाली असून रुग्णवाहिकेद्वारे त्याला विसरवाडी येथील सरकारी दवाखान्यात हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुले, जमादार मोहने, चालक राजू कोकणी तसेच महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अडकलेली वाहतूक सुरळीत करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. अपघात इतका भीषण होता की कंटेनरच्या कॅबिनचा चक्काचूर झाला आणि त्यात चालक अडकून पडला. इतर वाहन चालक आणि महामार्ग पोलिसांच्या मदतीने त्यास मृतावस्थेत बाहेर काढले. तसेच अपघात रस्त्याच्या मधोमध झाल्याने वाहतूक ठप्प झाली. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सध्या अपूर्ण अवस्थेत आहे, परंतु जे एम म्हात्रे कंपनीने तयार केलेल्या रस्त्याचे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम असून घाटापासून ते नवापूरपर्यंत पावसाळ्यात ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने या महामार्गावर दररोज लहान मोठ्या वाहनांचे अपघात होत आहेत. खड्ड्यांमुळे वाहन चालविणे जिकिरीचे झाले, तरी पण शासन दरबारी याची दखल घेतली जात नाही. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयस्वाणी, विसरवाडी.